शालेय शिक्षण मंत्री आणि मराठी भाषा मंत्री यांनी एक वक्तव्य केलं, त्या संदर्भात तुम्हाला माहिती द्यावी म्हणून ही पत्रकार परिषद या ठिकाणी आयोजित केली. मुळात ज्या बाबतीमध्ये त्यांनी जे वक्तव्य केले की अंडरग्राऊंड केबलच्या संदर्भात त्यांनी वक्तव्य केलं, अंडरग्राऊंड केबलच्या संदर्भात दीपक केसरकर यांचं निधी आणण्याशी काडीचाही संबंध नाही. ते चक्क खोटं बोलतायत. ही बैठक ओरस येथील जिल्हा नियोजन मंडळाच्या सभागृहामध्ये सावंतवाडी, मालवण, दोडा, मालवण आणि कणकवली आणि तत्सम जिल्हा परिषदेचे अध्यक्ष, जिल्हा परिषद सदस्य आणि पक्षाचे काही प्रमुख आणि संपूर्ण जिल्ह्याचे जे विद्युत विभागाचे अधिकारी होते त्यांची बैठक तात्कालीन विद्युत पुरवठा मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी बोलवली होती. आणि ज्यावेळी मला बोलण्याची संधी आल्यानंतर मी सावंतवाडी भागातील प्रत्येक विषय मांडत असताना त्यांनी मला मध्येच थांबवलं आणि म्हणाले की तुम्हाला तुमच्यासाठी आम्ही अंडरग्राऊंड केबलसाठी निधी देतो म्हणून. बावनकुळे, चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितलं होतं. या बैठकीमध्ये दीपक केसरकर हे त्या ठिकाणी न होते आणि त्यांचा सुतरमाही संबंध नाही. हे विषय झाल्यानंतर आम्ही खुश झालो. सावंतवाडी, मालवण आणि कणकवलीला निधी मिळतोय, परंतु ह्या निधीमध्ये खोदलेले रस्ते बुजवण्यासाठी एक न्याय पैसाहीची तरतूद त्या ठिकाणी केलेली दिसली नाही. ज्यावेळी वीज वितरणचे अधिकारी आले आणि म्हणाले की हे खोदलेले रस्ते नगर परिषदेने बुजवायचे आहेत. जिओने सावंतवाडी शहरामध्ये लाईन खोदाई केल्यानंतर जो उद्रेक झालाय तो प्रत्येक नागरिकांनी बघितलेला आहे. जर तसेच रस्ते खोदाई केलेले रस्ते तसेच राहिले असते तर बबन साळगावकरांची बदनामी दीपक केसरकरांना करायची होती, म्हणून त्यांनी DPDC मधून पैसे देतो म्हणून सांगितलेले पैसे आज मितीपर्यंत सावंतवाडी नगर परिषदेकडे वर्ग केलेले आहेत आणि हे पैसे परतून जायला दीपक केसरकर हेच जबाबदार आहेत. ते फार वेळा, अनेक वेळा बोलतात, परंतु जे जे बोलतात ते खोटं बोलतायत, असं सत्य बोलण्यासारखं सावकाश बोलतायत आणि लोकांच्या मनावरती बिंबवतायत. आता माझा एक प्रश्न त्यांना आहे. श्वेता शिरोडकर नगराध्यक्ष असताना अंडरग्राऊंड जी आपण Sewage treatment plant, centralise sewage treatment प्लांटसाठी 36 कोटी रुपये आले होते. हे 36 कोटी रुपये आल्यानंतर निव्वळ हट्टापायी जी हे सेंट्रलाइज जी स्कीम आहे ती सावंतवाडी शहराला परवडणार नाही, ही स्कीम आहे, ही स्कीम वेगळ्या धर्तीवरती आपण करू, ज्या डिसेंट्रलाइज करू, म्हणून त्यांनी ह्या स्कीम या शहरामध्ये करायला दिले. याचं एकमेव कारण होतं की ही स्कीम झाली तर श्वेता शिरोडकर यांना त्याचं श्रेय जाईल. तसंच अंडरग्राऊंड केबलचं जर काम झालं असतं तर ते श्रेय बबन साळगावकरांना गेलं असतं, म्हणून त्यांनी ती योजनेसाठी रस्ते बुजवण्यासाठी द्यायचा निधी त्यांनी दिलेला नाही, हेच यातून दिसून येत आहे. 11 कोटीची ही योजना होती आणि परंतु ह्या योजनेमध्ये खोदाई केलेले पैसे त्यांनी नमूद केले नव्हते. यावरती अनेक वेळा बैठका आमच्या झाल्या, परंतु दीपक केसरकर यांनी त्याच्यावरती बिलकुलही लक्ष घातलं नाही. आज तुम्हाला सांगतो, ST स्टँडचा विषय आहे. ST stand Baban साळगावकर झालं म्हणून उद्या सांगतील. मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटल आहे, उद्या मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटल बबन साळगावकर झालं नाही म्हणून सांगतील. गोल्फ क्लब आहे, गोल्फ क्लबचं काम करतो म्हणून त्यांनी सांगितलं, अनेक वर्ष झाली, उद्या सांगतील की बबन साळगावकर हे झालं नाही. मोनोरेल त्यांनी या ठिकाणी एका महिन्यामध्ये पूर्ण करतो म्हणून सांगितलं. मोनोरेल जवळजवळ आता 5 वर्ष आली, सावंतवाडी शहर त्याचं वाट बघतंय, पण मोनोरेल होऊ शकलं नाही. उद्या सकाळी सांगतील हे मोनोरेल बबन साळगावकर झाली नाही. कारंजा एका महिन्यामध्ये पूर्ण करतो म्हणून सांगितला, कारंजा तिथं कुठे दिसला नाही, कारंजा झालं नाही. अनेक विषय आहेत की काय होत आहे की त्याने अनेक वेळा अधिकाऱ्यांवरती त्यांनी डागणी दिलेली आहे. मी निधी आणलेला आहे परंतु अधिकाऱ्यांमुळे खर्च केला नाही. परंतु ह्या माणसाकडे कधी वेळच नाही हो. ह्या माणसाने कधी वेळ लोकांसाठी दिला नाही. आज वीज वितरणच्या कंपनीचं आज आपण सगळे जाऊन मिळतोय, त्या भेटतोय, ह्या प्रश्नावरती गेल्या 15 वर्षामध्ये त्यांनी एक मिटिंग घेतली नाही. 15 वर्षामध्ये एक मिटिंग ते घेऊ शकले नाहीत. रस्त्याचे प्रश्न असतील, वीज वितरणचे प्रश्न असतील, हॉस्पिटलचे प्रश्न असतील, महसूलचे प्रश्न असतील, अनेक कार्यालय ह्या यांच्या अंडर येतात. मेरीटाईम बोर्ड असेल, कुठच्याही संस्थेचे त्यांनी किंवा त्या कार्यालयाची कधी बैठका घेतलेल्या मला तरी दिसत नाही. मी ह्यापूर्वीचे आमदार मी बघितले की त्यांनी अनेक वेळा बैठका घेतल्या. एक आज लक्षात घ्या, आंबोलीचं जे पर्यटन विकास महामंडळाचं रिसॉर्ट आहे त्याची जर चौकशी झाली तर दीपक केसरकरांना राजीनामा द्यावा लागेल. ते पर्यटनाच्या वालगना करतायत तुम्ही. मग हे 25 वर्ष जवळजवळ 2006 पासून हे रिसॉर्ट बंद करायचं उत्तर द्या, लोकांच्या समोर द्या. एक गाडी आता फिरवतायत आणि मी पर्यटन केलं म्हणून सांगतायत. जी गाडी फिरवतायत त्याचं उद्घाटन 3 वेळा झालंय. मी नगराध्यक्ष असल्यापासून 3 वेळा त्याचं उद्घाटन झालंय. कुठेतरी हायमास लावायचा, त्याच्यावरती मतं मिळवायची, कुठेतरी छोटीशी गाडी आणायची, त्याच्यावरती तरुणांच्या रोजगाराचं ते बोला काहीतरी.
तरुण आज इथला बेकार आहे, गोव्याकडे जाऊन तिथं व्यवसायासाठी जात आहेत, अनेक तरुण तिथं गेलेत. हा, त्याच्यावरती काय बोलायचं नाही. मी विश्वप्रवक्ता म्हणजे हे प्रश्न जर त्यांना लहान दिसत असतील तर त्यांनी दिल्ली मुंबईमध्ये जाऊन बसावं आणि मुंबईचे प्रश्न सोडवावेत. तुम्ही मतं इकडे घेताय आणि इकडच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करताय. हे दीपक केसरकर यांचं कायमचं रडगाणं झालेलं आहे. भुयारी गटार योजना, श्वेता भुयारी गटार योजनेसाठी 36 कोटी रुपये आले. हट्टासाठी त्यांनी तो करू दिला नाही. मी एक वेगळी स्कीम राबवणार. आता जे डिसेंट्रलाइज म्हणतायत, आम्ही त्याला विरोध करणार. डिसेंट्रलाइज सबनीसवाड्यामध्ये जी ह्याची डेअरी आहे, तुळसुलकर डेअरी आहे ना, त्या ठिकाणी करायला बघतायत. दुसरा प्रकल्प सरोजनगरमध्ये आणि तिसरा प्रकल्प जे चॅपेल गल्ली येते. ही दुर्गंधी त्या ठिकाणी पसरवायची आहे काय? म्हणजे स्वतःच्या हट्टापायी. आणि त्याला तर 25 वर्ष झाले, हे डिसेंट्रलाइज करतायत, 25 वर्ष झाली. 25 वर्षात तुम्ही करू शकला नाही. आज आवश्यकता आहेत. आज सावंतवाडी शहराचे जवळजवळ 90% विहिरी हे डिसेंट्रलाइज भुयारी गटर योजना नसल्यामुळे 90% विहिरींचं पाणी खराब झालंय. या खराब झालेल्या पाण्याची जबाबदारी दीपक केसरवरती जाते. कधीच लक्ष दिलं नाही. ते लक्ष कुठे? ते स्वतःच्या कार्यकर्त्यांना वेळ देऊ शकत नाही. ते लोकांच्या प्रश्नावरती वेळ कुठे देईल? पुढच्या भविष्याच्या काळामध्ये आता 6, 7, 3, 5 महिन्यामध्ये निवडणूक आहेत. सगळ्यात फार मोठं कॅम्पेनिंग मी या ठिकाणी करणार आहे. खोट्याच्या विरोधात लढणार आहे आणि त्या प्रत्येक भागाभागामध्ये जाऊन सांगेन की तुमच्यासाठी असलेला जो आमदार तुम्ही निवडून दिलाय त्याने किती काम केलंय, तुमच्या गावामध्ये तुम्हाला किती वेळ दिला, तुमच्या गावामध्ये तुम्हाला कधी भेटलाय. काही लोक त्यांच्यासाठी श्रीमंत झाली असतील, त्यांना त्यांच्यासाठी त्यांना ते पैसे टाकतात, परंतु गावाच्या प्रत्येक तरुणासाठी ते काय करू शकलेले नाही. आणि खोटं सांगायचं, रेटून सांगायचं, बबन साळगावमध्ये ही स्कीम होऊ शकली नाही म्हणून या स्कीमचं संपूर्ण स्कीमची जबाबदारी ही दीपक केसरकरांची होती आणि दीपक केसरकर पैसे देऊ शकले नाहीत, हे तेवढंच सत्य आहे. सभेला फार मोठं कॅम्पेनिंग करणार की 15 वर्षामध्ये सगळा भुलभुलैया दाखवलाय, विकास असा करतो तसा तसा करतोय, त्याच्या पर्यटनाच्या दृष्टीने हे करणार ते करणार. अरे साधा रस्ता, संकेश्वर रस्ता तुम्ही आणू शकला नाही. संकेश्वर रस्ता सावंतवाडीतून गेला पाहिजे. सावंतवाडी शहराची मागणी आहे. जो आता एक महत्वाचा विषय या ठिकाणी बांदा शहराने जो तालुका क्रीडा केंद्रासाठी जागा उपलब्ध केली होती, बांदा शहराने तालुका उपलब्ध केंद्रासाठी जागा, महत्वाचा विषय हा लिहून घ्या. बांदा शहरवासियांचं त्यांनी फसवणूक केली आणि सावंतवाडी शहराची दोन्ही ग्राउंड ही त्यांनी तालुका क्रीडा केंद्राकडे वर्ग केली आणि तालुका क्रीडा केंद्राचं बांधकाम हे सावंतवाडीच्या मैदानामध्ये चालू आहे. बांदावासियांना माहिती नसेल, बांदावासींनी बघावं, बांदावासी वासी लोकांनी सांगितलं होतं की हे आम्हाला आवश्यक नाही होती की सावंतवाडी नगर परिषद सक्षम होती. सावंतवाडी नगर परिषद हे सगळे प्रकल्प उभे करू शकले असते. सावंतवाडी नगर परिषद अनेक वेळा बक्षिसं मिळाली, परंतु स्वतःच्या हट्ट्यापायी तालुका क्रीडा केंद्र सावंतवाडीमध्ये त्यांनी उभं करायचं सुरू केलं. दोन्ही करोडो रुपयाच्या मालकीची सावंतवाडी नगर परिषद दोन्ही ग्राउंड ही त्यांनी तालुका क्रीडा केंद्राकडे दिली आणि त्यामुळे आता भविष्यामध्ये ज्या ज्यावेळी प्लेयर्सना जे ग्राउंड लागतील तर त्यांच्याकडे मागून ते घ्यावी लागतील. आता त्याचं काम एक 10% काम सुरू आहे, म्हणजे सुरुवात झाली. त्याचे उद्घाटन त्यांनी जाहिरात केली नाही, उद्घाटन जाहिरात केली नाही, कारण बांदा शहर त्यांच्या विरोधात जाईल, परंतु बांदा शहरवासीय याचा बदला उद्याच्या निवडणुकीमध्ये घेतील एवढं या निमित्तानं मी सांगतो. क्रीडा संकुल, तालुका क्रीडा संकुल.
नगरपालिकेचं हे करण्यात येतं, तक्रार.
नाही, काय झालं, त्यानंतर आम्ही त्याला ठराव स्पष्ट केला होता, सर्वानुमते ठराव केला होता की तालुका क्रीडा केंद्र आमची ग्राउंड आमच्या ताब्यात राहावी, आम्हाला ती आवश्यक नाही, आम्ही सक्षम आहोत, आम्ही ते उभे करू शकतो. परंतु नंतरच्या काळामध्ये त्यांना ठराव करून दिला गेला आणि त्यांनी ते या ठिकाणी उभारता येत. ह्याच्या संदर्भात, लाईटच्या संदर्भात सर्वानुमते ठराव आहे की तुम्ही 2900 पर स्क्वेअर मीटरला 2900 रुपये भरा म्हणून. खर्च येतो ना त्याला, तुम्ही पैसे देणार नाही आणि बबन सावंतमध्ये पैसे परतून गेले म्हणून सांगायचा. सगळे नगरसेवकांनी एकत्र येऊन ठराव केलेला आहे, एकमुखी ठराव आहे. जरा.